या वनस्पतींच्या बियांचं सेवन केल्यानं तुमच्या शरीराला मिळतात असंख्य फायदे. तुमचं वजन, उष्णता कमी करायची, पचन सुरळीत करायचंय, सर्दी फ्लूपासून वाचायचंय, केसांच्या त्वचेच्या समस्या दूर करायच्यात, या आणि अनेक समस्या दूर करण्यासाठी या बिया तुम्हाला मदत करतील. व्हिडिओत पाहून तुमच्या लक्षातही आलं असेल की या बिया म्हणजेच मंजिरी, अर्थातच तुळशीच्या बिया. चला तर जाणून घेऊया या बियांचं सेवन कसं करायचं आणि कोणते आहेत त्याचे फायदे. नंबर एक, साखरेची पातळी नियंत्रित करा. अनेक अभ्यासानुसार या बियांमध्ये असलेले आहारातील फायबर रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करते. रात्री एक चमचा तुळशीचे दाणं पाण्यात भिजवा. या बिया सकाळी एक ग्लास दुधात मिसळा. हे दररोज प्यायल्यानं तुमची जी इन्सुलिन संवेदनशीलता आहे ती सुधारू शकते. नंबर दोन, बद्धकोष्ठता दूर करा. तुळशीच्या बिया शरीरासाठी नैसर्गिक डिटॉक्स म्हणून काम करतात आणि बद्धकोष्ठतेच्या समस्येपासून सुद्धा आराम देतात. या बियांमध्ये अस्थिर तेल असते जे गॅस्ट्रोइंटेस्टाईल ट्रॅक्टमधून वायू सोडण्यास मदत करतात. त्यात भरपूर फायबर असते जे बद्धकोष्ठता, अतिसार आणि अमांश यांसारख्या समस्यांवर उपचार करण्यास मदत करते. तुळशीच्या काही बिया एक ग्लास दुधात मिसळून रात्री झोपण्यापूर्वी सेवन करा. नंबर तीन, वजन कमी करण्यात मदत. या तुळशीच्या बिया वजन राखण्यासाठी खूप फायदेशीर आहेत. त्यात ओमेगा थ्री फॅटी ॲसिडचं प्रमाण जास्त असल्यानं ते सुपरफूड बनतं. याचे सेवन केल्यानं तुमचे वजन प्रभावीपणे कमी होऊ शकते. तुळशीच्या बिया अल्फा लिनोलेनिक ॲसिडने समृद्ध स्रोत आहे, जे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आहे. या बिया भूक कमी करण्यास मदत करतात आणि जास्त काळ तृप्त ठेवतात. नंबर चार, शरीरातील उष्णता कमी करा. या बिया आपल्या पेयांमध्ये घालून सेवन करणे हे उन्हाळ्यात एक आदर्श अन्न आहे. हे शरीरातील उष्णता कमी करण्यास मदत करते, कारण या बिया नैसर्गिक शीतलक म्हणून काम करतात. म्हणून तर ते अनेक डिटॉक्स पेयांमध्ये वापरलं जातं. नंबर पाच, सर्दी आणि फ्लूपासून आराम. कडक उन्हाळ्यात शरीराला थंड ठेवण्यास मदत करण्यासोबतच तुळशीच्या बिया तुम्हाला विषाणूजन्य सर्दी आणि फ्लूसारख्या समस्यांपासून सुद्धा आराम देतात. तुळशीच्या बियांमध्ये अँटीस्पामोडिक गुणधर्म असतात, जे कोरड्या खोकल्यावर उपचार करतात आणि तणावग्रस्त स्नायूंना आराम करण्यास मदत करतात. नंबर सहा, पचन सुधारते. तुळशीच्या बिया नैसर्गिकरित्या शरीराला डिटॉक्स करतात आणि आतड्यांची हालचाल सुलभ करतात. तुळशीच्या बिया एक नैसर्गिक रेचक म्हणून काम करतात, ज्यामुळे आतड्याची हालचाल वाढते. कोमट पाण्यात किंवा दुधासोबत तुळशीचे सेवन केल्यानं पचनाच्या समस्या आणि पोटातील सूज दूर होते. नंबर सात, त्वचेसाठी फायदेशीर. तुळशीच्या बियांमध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स आणि फ्लेवोनाइड्स असतात, जे त्वचेचे आरोग्य सुधारण्यास आणि नवीन पेशींची वाढ वाढवण्यास मदत करतात. जर तुम्ही या बिया नारळाच्या तेलात मिसळून त्वचेवर लावल्या तर ते एक्झिमा आणि सोरासिस सारख्या त्वचेच्या अनेक संक्रमणांवर उपचार करण्यास मदत करू शकतात.
नंबर आठ, केसांसाठी फायदेशीर. तुळशीच्या बियांमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स केसांच्या वाढीस उत्तेजन देतात आणि अकाली केस गळण्यास प्रतिबंध करतात. ते टाळूची जळजळ आणि अँटी आणि ऑक्सिडेटिव्ह तणाव टाळण्यास देखील मदत करतात, ज्यामुळे अनेक केस अनेकदा केस गळतात. आवळा आणि तुळशीचे चूर्ण समप्रमाणात घ्या. त्यात थोडे खोबरेल तेल आणि बिया मिसळून पेस्ट बनवा. पेस्ट केसांना लावा. हे नियमितपणे लावल्यानं केस गळतीपासूनही आराम मिळतो. तुळशीच्या बियांचं सेवन करायचं कसं? रात्री झोपण्यापूर्वी एक दोन चमचे तुळशीच्या बिया एक ग्लास पाण्यात भिजवा. भिजवल्यानंतर ह्या बिया सुसंगतपणे जेलसारखे बनतील. हे पाणी प्या आणि बिया चघळल्याने त्यांचे आरोग्यदायी फायदे आपल्याला होतात. तुम्ही ते दुधात मिसळूनही खाऊ शकता, तसेच स्मूदी बनवतानाही ते घालतात. तर मंडळी, हे होते तुळशीच्या बियांचं आरोग्यदायी असे असंख्य फायदे. मंडळी, या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.